जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेल्या डोंबिवलीतील तीन पर्यटकांचा दहशतवादी हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला. या हल्ल्यात एका लहान मुलासह कुटुंबातील अन्य सदस्य जखमी झाले आहेत. या घटनेने डोंबिवली शहरात शोककळा पसरली आहे. संजय लेले, अतुल मोने आणि हेमंत जोशी अशी मृतांची नावे आहेत. संजय लेले यांचा मुलगा हर्षल याच्या हाताला गोळी लागल्याने तो जखमी झाला आहे. अतुल मोने हे डोंबिवली पश्चिम येथील ठाकूरवाडी भागात पत्नी आणि मुलीसह वास्तव्यास होते. ते मध्य रेल्वेच्या परळ येथील कार्यशाळेत विभागीय अभियंता म्हणून कार्यरत होते. त्यांच्यासोबत डोंबिवलीतील हेमंत जोशी आणि संजय लेले हे मित्रही पर्यटनासाठी गेले होते. संजय लेले हे डोंबिवली पश्चिम येथील महात्मा फुले रस्त्यावरील जाधववाडी भागात राहत होते. ते स वा जोशी शाळेचे विद्यार्थी होते. त्यांचे मित्र आणि देवीचा पाडा येथील पोलीस पाटील लक्ष्मीकांत भोईर यांनी दिलेल्या माहितीनुसार संजय लेले मनमिळाऊ स्वभावाचे होते. या घटनेची माहिती मिळताच डोंबिवलीतील नागरिक आणि नातेवाईकांमध्ये शोक पसरला आहे. तिन्ही मृतांचे नातेवाईक रात्रीच काश्मीरकडे मृतदेह ताब्यात घेण्यासाठी रवाना झाले आहेत. भाजपचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मृतांच्या नातेवाईकांशी संपर्क साधून त्यांना पहलगाम प्रवासासाठी आवश्यक ते सहकार्य आणि संपर्क व्यवस्था उपलब्ध करून दिली आहे. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, खासदार श्रीकांत शिंदे आणि सागर जेथे यांनीही मदतीचा हात पुढे केला आहे. शासन स्तरावरून मिळणारी माहिती डोंबिवलीतील मृतांच्या नातेवाईकांना त्वरित मिळावी याची व्यवस्था करण्यात आली आहे. या घटनेमुळे डोंबिवली शहरात दुःखाचे वातावरण निर्माण झाले आहे.